वेळ खूप कमी आहे, खूप साऱ्या गोष्टी करायच्या आहेत असं एकच दुःख घेऊन तू रडत नाही बसू शकत. आता वेळ आली आहे हृदयाचे ते दरवाजे बंद करायची. अगदी सगळ्यांशी नातं जोडून ते नातं तुटण्याचं दुःख सहन नाही करू शकत. स्वतःला वेळ दिला पाहिजे. स्वतःच्याच मस्तीत राहिलं पाहिजे. जरी हाक मारतील परत ते, तरीही त्यांच्यासाठी नाही थांबलं पाहिजे. एक किस्सा खराब होता म्हणून पूर्ण कहाणीच खराब नाही करायची. आपल्या आयुष्याचे ध्येय खूप वेगळे आहेत. एका व्यक्तीच्या मागे जाऊन आपलं आयुष्य नाही वाया घालवायचे. दिसत तर आहेच ना वेळ कशी पळून चालली आहे. आपल्यालाही त्या वेळेसोबत पळायला पाहिजे, नाहीतर आपण मागे पडू ना. आणि मागे पडलो तर खूप काही हातून निसटून जाईल आणि आयुष्यभर पछतावा करण्याशिवाय दुसरं काही उरणार नाही. ही दुनिया धावत आहे आणि आपण एका व्यक्तीसाठी आपलं आयुष्य नाही थांबवू शकत.